हो साहेब, मी ह्या लोकांना मारून मारून दमलोय.
अरे खेबड्या, तुला महिन्याला वीस हजार रुपये कशाच्या द्यावं लागले रे? तुला मारायला सुद्धा होत नाही.
एकटा असला तर मी मारणार ना, तीन तीन जण येतात, तीन तीन जण, कुणा कुणाला मारू आणि किती मारू. आणि त्यातला एकटा आहे ना, त्यानंतर माझं कानच धरलं, चावायला या लागला होता मला कुत्र्यावानी चावायला.
काय कोणी धरलं रे तुझं कान?
त्यो मधला खेकड्याच्या तोंडाचा आहे त्यो, त्यानं धरलंय माझं कान. ते तर चांगलं झालं मी कसं तसं माझं कान वाचवलो, नाहीतर ना माझं कान काढून तो बाजूलाच टाकला असता.
असं आहे काय? थांब एक मिनिट, त्याला मीच बघतो. अहो सरपंच तुम्ही या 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 या, बसा बसा बसा, या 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 या. हं, कसं काय आठवण आली आमची? सांगा सांगा, काय अडचण आहे तुम्हाला? एका झटक्यात तुमची प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकतो.
माझी प्रॉब्लेम माझी प्रॉब्लेम तर तू आहेस.
अहो सरपंच साहेब, कसं कसं बोलायला लागलाय तुम्ही? मी काय तुम्हाला अडचण करणार? या अगोदर या तुम्ही पहिला या खुर्चीवर बसा आणि स- मग नंतर आपण काय आहे ते बघू.
नाही नाही, तुम्हीच बसा त्या खुर्चीवर आणि पहिला ह्या पप्प्याच्या बायकोचा निर्णय लावा.
अहो सरपंच, सांगा सांगा कसला निर्णय लावायचा आहे? तुम्ही जे म्हणतायत ते करतो.
त्या पप्प्याला तुम्ही चार दिवस झालं आत टाकलाय आणि त्याला मारा लागलाय, बडवा लागलाय, असं काय केलंय हो गुन्हा त्याने?
अहो सरपंच, तुम्हाला माहीत नाही, पप्याची बायको म्हणा लागली होती ते रोज रोज त्याला मारतोय, त्याला बडवतोय आणि रोज रोज त्याला ताणे देतोय. टी व्ही आणली नाही, बापाच्या घरातून फ्रीज आणली नाही, पैसे आणली नाही, स्कूटी आणली नाही. तुम्हाला माहीत नाही?
कुणी तुला या खुर्चीवर बसवलं रे? हा पप्प्यासारखा मुलगा सगळ्या गावात नाही आहे, हात लावायचं सोड, एक बोट सुद्धा लावला नाही तो अजूनपर्यंत आपल्या बायकोला.
मी काय खोटं सांगणार सरपंच साहेब तुम्हाला? ते उभारल्या बघा तुमच्या मागं लपा लागल्या, त्याला सांगा की घ्या त्याला समोर.
काय ग ए पप्प्याची बायको, तुला काय मारतोय काय पप्प्या?
नाही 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 नाही, अजिबात मारत नाही.
काय ग ए फुकणी, आ उगाचच काय पाहिजे ते आरोप लावतेस होय पप्प्यावर, आ आणि ह्या म्हाताऱ्याबरोबर लपडछपड करत बसली होय. तुला ना तुलाच तुरुंगात टाकतो, थांब जरा. आता तू काय इथंच उभारणार काय? घेऊन ये त्या तिघांना पण काढून.
थांबा थांबा सरपंच साहेब, आत्ता घेऊन येतो, आत्ता घेऊन येतो, थांबा. ए हवालदार, जा की, माझं तोंडच बघत उभारणार का काय? घेऊन ये जा तिघांना पण.
ठीक आहे साहेब. एक सांग मला, तुझा नियम अटी काय माहीत आहे का नाही? काय पैसे भरून झालाय भरती पोलीसमध्ये?
अहो सरपंच साहेब, सॉरी सॉरी, माझ्याकडून चूक झाली बघा.
चूक झाली, चूक झाली, हरामखोर कुठला. हा चूक होती हवंय तुझ्याकडून. दोघा पक्षांचं काय आहे ते ऐकायचं, नंतर काय आहे ते निर्णय घ्यायचं. नाही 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 नाही, गरीब मुलगा बघितलास की घेतला त्याला, चार पैसे मिळाले म्हणून घातलास आत आणि चो चोपा लागले चार दिवस झालं. तुला लाज लज्जा अब्रू काय आहे काय नाही?
सॉरी सॉरी सरपंच साहेब, माझ्याकडून लई मोठी चूक झाली बघा.
सॉरी सॉरी म्हटल्यानं काय होतंय? सॉरी म्हटलास की झालं तुझं केलेलं सगळं काम. हा सॉरी म्हण सॉरी. आता काय करतो मी पण घालतो तुझ्या डोसक्यात एक गोळी आणि मग तुला म्हणतो सॉरी.
अहो सरपंच साहेब, प्लीज हो प्लीज मला माफ करा. मी पुन्हा सगळ्यांचं ऐकणार. अजिबात मला असं करू नका हो. माझी लहान लहान मुलं आहेत घरात, माझी नोकरी गेली की माझं सगळं अवघड होणार हो. माझी बायको पळून जाणार, मग मला सोडू नको नको, माझ्या का असं करू नका. आता आता पुन्हा ना मी असं कधीच करणार नाही हो. प्लीज मला माफ करा हो सरपंच साहेब, मी पुन्हा असं कधीच करणार नाही हो. सॉरी, प्लीज मला माफ करा. माझी लहान लहान बाळ आहेत हो, प्लीज माफ करा.
उठ हरामखोर उठ, नंतर बघतो तुला. अगोदर त्या तिघांना घेऊन ये जा.
घेऊन येतो आत्ता, घेऊन येतो जाऊन.
घेऊन ये त्यांना, नंतर बघतोस तुला.